आज भोलेनाथ मित्रमंडळ इथे देखील आपण भेट दिलेली आहे आणि हा एक अनोखा देखावा आहे Amarnath गुफा. ज्या पद्धतीने तिथे बर्फ आहे त्याच पद्धतीने त्या बर्फाचं अ, प्रतिकृती ह्या पद्ध इथे केलेली आहे. इथे शिवलिंग उभारण्यात आले. काय सांगाल, आपल्याला कसा वाटला हा देखावा?
भोलेनाथ मित्रमंडळाचं गेले अनेक वर्ष दीपक भाऊंच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या असंख्य सहकारी मित्रांच्या मदतीनं हे मंडळ काम करत असतं. आणि प्रत्येक आज मी आता पुण्यामध्ये अनेक गणेशोत्सवाला भेटी दिल्या, मंडळांना भेटी दिल्या. त्या गणेश मंडळामध्ये मला एक गोष्ट पाहायला मिळाली, नवीन नवीन काहीतरी गणेश भक्तांच्या करता जे भाविक मोठ्या प्रमाणावर देखावे बघायला, एक पुण्याची परंपरा आहे, रात्री उशिरापर्यंत देखावे बघायला लोंढेच्या लोंढे, रस्तेच्या रस्ते फुलून गेलेले असतात, गर्दी अक्षरशः असे ओसंडून वाहत असते. आणि त्याच्यामध्ये ही जी काही गुफा दाखवलेली आहे किंवा जे जिवंतपणा त्या बर्फामध्ये दाखवण्याचा प्रयत्न, कारण तिकडं असतो तो पूर्णपणे थंड प्रदेश आहे, त्याच्यावर तिथं नॅचरल बर्फ तयार होतो आणि त्याचा तो सगळं दर्शन घ्यायला भारतातले भक्तगण जातात, भाविक जातात. परंतु इथं असल्या टेम्परेचरमध्ये रोज ज्यावेळेस भक्त येतात देखावा बघण्याच्या करता, गणरायाचं दर्शन घेण्याच्या करता, त्यावेळेस प्रत्येक वेळेस त्यांना तिथं असं काहीतरी दिसतं की ते ज्या दिवशी गणपती बसले, म्हणजे गणपती गणरायाचं आगमन झालं त्या दिवसापासून देखावा जो दिसतोय तो तसाच आहे. कारण रोज काहीतरी सहा लाद्या, मला वाटतं एक दोन तीन चार पाच, पाच ते सहा लाद्या बर्फाच्या आणल्या जातात आणि मग ते साधारण दिवसभर टिकतात, म्हणजे आणि पुन्हा मग सकाळी ते त्याच्यामध्ये बसवतात. परंतु त्याच्यातनं हे असं करतात हे कुणाला माहिती नाही. बघणाऱ्याला असं वाटतं की हे तोच बर्फ आहे. तिथं त्यांनी एसी वगैरे पण लावलेलं, मी बघितलं बारकाईनं, थोडंसं ते जलद गतीनं वितळू नये म्हणून एअर कंडिशन ठेवण्याचा प्रयत्न केला. पण चांगलं आहे, नवीन नवीन कल्पना सुचतात, नवी जनरेशन पण त्याच्यामध्ये हर्षवर्धन असेल, बाकीचे असतील, सगळे काम करतायत, त्याचंही मला मनापासून कौतुक आहे. आणि मी आज ज्या ज्या मंडळांना भेटी दिल्या त्यातल्या बऱ्याचशा मंडळांनी मला सांगितलं की आम्हाला दीपक भाऊ मानकर अनेक प्रकारचं सहकार्य करत असतात या गणेशोत्सव मंडळाला, किंवा कुठल्याही प्रकारचा सार्वजनिक कार्यक्रम जो असतो, महोत्सव असतो, त्याच्यामध्ये दीपक मानकरांचं योगदान फार मोठं असतं, असं बहुतेकांच्या बोलण्यात आज मला जाणवलं.